नमस्कार. Gharche doctor. आबा घराभोवतीच्या बागेत काम करत होते. बागेत तुळस, दुर्वा, सब्जा, गवती चहा, आले, अडुळसा होते. तर दारात बेलाचे मोठे झाड होते. फुलझाडांपेक्षा उपयोगी अशा झाडांचीच गर्दी झाली होती. एकदा रायबांनी विचारले, आबा, ही कसली वेगळीच झाडं लावलीत तुम्ही? आबा म्हणाले, अरे हे तर आपले घरचे वैद्य डॉक्टर आहेत. रायबा म्हणतो, काहीतरी काय बोलताय, हे कसले डॉक्टर? यावरती आबा म्हणतात, रायबा, साधे साधे आजार होतात आपल्याला. कधी सर्दी होते, खोकला येतो, पोटात दुखतं. रायबा म्हणतात, आता माणूस म्हणजे असं व्हायचंच. आबा बोलतात, म्हणून तर इथे उपयोगी पडतो हा घरचा डॉक्टर. रायबा म्हणतात, माझ्या तर काही लक्षात येईना. यावर आबा बोलतात, रायबा, आपण तुळस दारापुढे लावतो, सब्जा लावतो, कारण तुळशीतील माती औषधी असते. झाडं हवा स्वच्छ ठेवतात, पाणी औषध म्हणून उपयोगी पडतात. रायबा म्हणतात, खरंच की हो. आणि दुर्वा? आबा बोलतात, पोटात दुखू लागले की मांजर दुर्वा खाते, कारण दुर्वांचा रस हा त्यावरचा उपाय. अनेक दुखण्यांवर ही वनस्पतींची औषधे उपयोगी असतात. पुन्हा किती सहज मिळतात ती. परसात, डब्यात, कुंडीत अशा वनस्पती आपण लावू शकतो. यावरती रायबा म्हणतात, आबा, तुम्हाला सांगतो, मला तर खोकला सारखा येतो. आता वयामुळं असं व्हायचंच. आबा बोलतात, म्हणून तर हा अडुळसा, पान फार कडू, पण रस काढला आणि साखर किंवा गूळ घालून प्यायला की खोकला गेलाच समजा. रायबा म्हणतो, मला तर वाटतं झाडासारखा मित्र नाही. झाडं सावली देतात, फुलं फळं देतात, औषधं देतात. आबा म्हणतात, अशा शेकडो गुणकारी वनस्पती आपल्याकडे आहेत. आपल्याभोवती जणू हे शेकडो मुके डॉक्टरच आहेत. आपल्या घरचे हे मुके डॉक्टर किती परोपकारी आहेत, हे पटते का रायबा? रायबा म्हणतात, खरंच आबा, पटलं. मीही आता घरच्या परसात औषधी झाडं लावतो, मला रोपं द्या. असे हे घरचे डॉक्टर. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.